Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आज शुभ अशा दिवशी आज हा अध्याय तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तुमचे परमभाग्य म्हणून आज हा अध्याय तुमच्या समोर आला आहे. हा अध्याय जो कोणी ऐकतो त्याच्या पतीवरचे अटळ संकट टळते, दीर्घ आयुष्य मिळते आणि पती पत्नीमध्ये चांगले संबंध निर्माण होतात. म्हणून न वगळता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. असेच श्रीपाद प्रभूंचे अध्याय आणि संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. म्हणूनच आज हा अध्याय तुमच्यासमोर आला आहे. हा अध्याय तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे. हा अध्याय वगळल्यास तुम्ही स्वतः तुमच्यासाठी असलेले श्रीपाद प्रभूंचे आशीर्वाद गमावले म्हणून समजा, कारण आता तुमचे सर्व दुःख नष्ट होणार आहे. कारण आज तो पवित्र दिवस आहे ज्या दिवशी सर्वांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. म्हणून न वगळता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. अध्याय त्रेचाळीस. नऊ दाम्पत्यास श्रीपाद प्रभूंचा कृपाप्रसाद. एके दिवशी एक नऊ दाम्पत्य श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आले होते. त्यांना पंचदेव पहाडीवरील दरबारात राहण्याची प्रभूंनी आज्ञा दिली. त्या आज्ञेनुसार ते दोघे पती पत्नी पंचदेव पहाडीवरील दरबारात गेले. परंतु दोन दिवसातच तो नवयुवक गतप्राण झाला. या अकस्मात मृत्यूने ती नववधू अत्यंत घाबरून गेली. ती म्हणाली, प्रभू आपल्या भक्तांचे रक्षण करतात, त्यांची कृपादृष्टी सर्वांवर असते असे ऐकले होते, परंतु आज हे अघटितच घडले. दुःखाने तिच्या नेत्रातील अश्रू थांबतच नव्हते. तिचे नातेवाईक ही दुःखद बातमी कळताच पंचदेव पहाडावर आले. त्या मृतदेहाचे दहन करावे का नाही असा प्रश्न सर्वांना पडला. श्रीपाद प्रभूंच्या आज्ञेशिवाय तो मृतदेह दरबाराच्या बाहेर नेता येणार नाही असे सेवेकरी म्हणू लागले. तितक्यातच श्रीपाद प्रभू दरबारात आले. शोकग्रसात बुडलेल्या त्या नववधूने श्रीपाद प्रभूंना आपल्या दुर्भाग्याची कर्मकहाणी सांगितली. श्रीपाद प्रभू म्हणाले, कर्माचे फळ भोगणे अनिवार्य असते. यावर ती नववधू अत्यंत श्रद्धापूर्वक भावनेने म्हणाली, प्रभो, या विश्वात आपणास अशक्य असे काहीच नाही. माझे मांगल्य देऊन मला या भयंकर दुःखातून सोडवा.
त्या नववधूला श्रीपाद प्रभूंच्या करुण्यपूर्ण स्वभावावर दृढ विश्वास होता. श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा दृढ विश्वासच फलदायी ठरेल. माझ्यावर असलेल्या तुझ्या श्रद्धा भावाने तुझा पती नक्कीच जीवित होईल. कर्म सिद्धांताच्या व्यतिरिक्त न होता तुला एक उपाय सांगतो. तू तुझ्या पतीच्या वजना इतकी लाकडे तुझे मंगळसूत्र विकून आणून त्या लाकडांवर स्वयंपाक कर. सुळीमध्ये ती लाकडे जशी जळतील तसे तुझे अमंगल जळून जाईल. श्रीपाद प्रभूंच्या सांगण्याप्रमाणे त्या नववधूने आपले मंगळसूत्र विकून लाकडे आणली आणि त्यावर स्वयंपाक करू लागली. चुलीवर सर्व लाकडे जळून जाताच तो तरुण झोपेतून उठल्याप्रमाणे उठून उभा राहिला. त्याला जीवित झालेला पाहून त्या नववधूच्या आनंदाला पाराच उरला नाही. सर्व भक्तांनी आनंदाने श्रीपाद प्रभूंचा उच्च स्वरात जयघोष केला. तुम्हीही कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, भाग्यवंत ठराल. श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, जेणेकरून श्रीपाद प्रभूंचा महिमा सर्वत्र प्रचार होईल. एकदा एक गरीब ब्राह्मण श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आला होता. तो परिस्थितीने इतका गांजला होता की श्रीपाद प्रभूंची कृपादृष्टी न झाल्यास आत्महत्या करण्याचा त्याने निश्चय केला होता. श्रीपाद प्रभूंनी त्याचा भाव जाणला. त्यांनी शेगडीतील एक जळते लाकूड आणून त्याच्या त्या ब्राह्मणाच्या पाठीस स्पर्श केला. त्या जळत्या कोळशाने ब्राह्मणाची पाठ भाजली व त्या वेदना बऱ्याच वेळेपर्यंत होत्या. श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे ब्राह्मणा, तू आत्महत्या करण्यास सिद्ध झाला होतास. मी तुझी उपेक्षा केली असती तर तू खरोखर आत्महत्या केली असतीस. त्या आत्महत्येसंबंधित सर्व पाप कर्माची स्पंदने या जळत्या लाकडाच्या स्पर्शाने नष्ट झाली. आता तुला दारिद्र्यापासून मुक्तता मिळेल, असे सांगून श्रीपाद प्रभूंनी असे सांगून श्रीपाद प्रभूंनी थंड झालेले ते लाकूड त्या ब्राह्मणास देऊन आपल्या उत्तरीया बांधून काळजीपूर्वक घरी घेऊन जाण्यास सांगितले. प्रभूंच्या आज्ञेनुसार त्या ब्राह्मणाने ते लाकूड आपल्या उत्तरीयात बांधून घरी नेले. घरात जाऊन त्या उपरण्याची गाठ सोडून पाहिले तो काय आश्चर्य, ते लाकूड सोन्याचे झाले होते. अशा प्रकारे त्या गरीब ब्राह्मणावर श्रीपाद प्रभूंची विशेष कृपा झाली. श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो. श्रीपाद प्रभूंनी अनेक भक्तांची पापे अग्नियज्ञाने दहन केली होती. काही वेळात ते भक्तांना वांगी, भेंडी, भोपळा अशा फळभाज्या आणण्यास सांगत. त्या भाज्यांच्या रूपाने भक्तांच्या पापकर्माची स्पंदने आकर्षून घेत. अशा प्रकारच्या भाज्या स्वयंपाकात वापरून भक्तांना खाण्यास देत. त्यामुळे ते कर्मबंधनातून मुक्त होत.
एकदा एक उपवर कन्या श्रीपादांच्या दर्शनास आली. तिचा विवाह कोठे जमत नव्हता. तिला मंगळ दोष होता. श्रीपाद प्रभूंनी तिला कंद आणवण्यास सांगितले. त्या कंदाची भाजी त्या मुलीसह तिच्या कुटुंबियाने खावी असे प्रभूने सांगितले. त्याप्रमाणे केल्यानंतर कर्मबंधनातून मुक्तता होऊन तिचा एका योग्य वराबरोबर विवाह झाला. श्रीपाद प्रभू काही लोकांना गाईचे तूप आणून स्वयंपाकासाठी देण्यास सांगत, तर काहींना गाईच्या तुपाचा दीप देवासमोर लावण्यास सांगत. घरात अत्यंत बिकट परिस्थिती असल्यास किंवा कन्येच्या विवाहासंबंधी काही अडचणी असल्यास त्यांना श्रीपाद प्रभू दर शुक्रवारी राहू काळाच्या वेळी सकाळी साडेदहा ते बारा अंबिकेची पूजा करण्यास सांगत. श्रीपाद प्रभूंचा एक भक्त एकदा खूप आजारी झाला. त्याच्या कुटुंबियांना श्रीपाद प्रभूंनी त्याच्या खोलीत एरंडाच्या तेलाचा दिवा लावून तो सतत तेवत ठेवण्यास सांगितले. तो दिवा कोणत्याही परिस्थितीत विझवायस नको असे त्यांना बजावून सांगितले होते. असे केल्यावर तो भक्त लवकरच रोगमुक्त झाला. एका भक्ताची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट होती. त्याला श्रीपाद प्रभूंनी गाईच्या तुपाचा दिवा आठ दिवस अखंडपणे तेवत ठेवण्यास सांगितले. असे केल्याने त्याच्या घरात लक्ष्मीचा वरदहस्त प्राप्त झाला. अशा कितीतरी नवीन नवीन पद्धतीद्वारा श्रीपाद प्रभूंनी आपल्या भक्तांची पापकर्मापासून मुक्तता केली. या सर्व पद्धती सामान्य मानवाला समजून घेणे असाध्य आहे. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. अध्याय त्रेचाळीस समाप्त. हा अध्याय ऐकणाऱ्यावर प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. त्यांच्या मनातल्या प्रत्येक चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच श्रीपाद चरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.